Yavatmal जिल्ह्यामध्ये काल अचानक मुसळधार पावसाने हजेरी लावली आणि यवतमाळ जिल्ह्याला झोडपून काढला. अशात यवतमाळ जिल्ह्यातनी पूर परिस्थिती निर्माण झाली. अनेक शेतांमध्ये पाणी शिरलं आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक शेतातील पिकं खरडून गेलेली आहे. आधीच यवतमाळ जिल्ह्यात एक लाख हेक्टरपेक्षा अधिक अ, शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. अशात काल पावसाने जोरदार बॅटिंग केली, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कपाशी जे आहे तर सध्या प- फुलावर आहे, पातीवर आहे, त्यामुळे दिवसा पडलेल्या पावसामुळे कपाशीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशात सोयाबीनसुद्धा संपूर्ण अक्षरशः शेतातून वाहून गेलेलं आहे. शेतात केवळ प तलावाचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळते. सोयाबीनचं अक्षरशः मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी दोन्ही शेतकरी अ, मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. अ, पुन्हा पावसाचं अलर्ट जारी करण्यात आलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आणखी नुकसानासमोर जावं लागणार आहे, हे सुद्धा तेवढंच खरं असणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे तात्काळ पंचनामे करून आम्हाला मदत भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.